नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहोत व्हेज थाळी, ज्यामध्ये आहे वरण भात, दोन भाज्या आणि चपाती आणि सलाड, पापड, लोणचं वगैरे सगळं. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी वरणासाठी घेतलेली आहे मिक्स डाळ आहे, ती जवळपास एक वाटीपेक्षा पण कमी आहे. आणि त्यानंतर इथे जवळपास दीड वाटी हा इंद्रायणी राईस आहे, तांदूळ आहे, त्याचा भात अतिशय अप्रतिम लागत असतो. आता हे दोघंही आपल्याला तीन ते चार वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यानंतर आपल्याला आता जो आपण इंद्रायणी राईस घेतलेला आहे त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर डाळीमध्ये सुद्धा आपल्याला शिजतानाच मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकून घ्यायची आहे हळद आणि त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे आहे हिंग, कारण की आपण मिक्स डाळीचा वापर करतो आहे आणि वरणामध्ये हिंगाची चव ही अप्रतिम लागते. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय सुंदर अशी ही व्हेज थाळी बनून तयार होते. तर त्यानंतर इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन घेतलेलं होतं, त्यामध्ये मग व खाली भाताचा डबा आणि वरती वरणाचा जो डबा आहे तो ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर कुकरला पॅक करून त्याचं झाकण पॅक करून गॅसवरती जवळपास आपल्याला ठेवून दोन शिट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी भेंडी फ्राय करणार आहे, मसाला भेंडी फ्राय. तर अशा पद्धतीने भेंड्या या धुवून पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता दोन शिट्ट्यांमध्ये वरण भात हा इथे तयार झालेला आहे आणि तोपर्यंत मी इथे आपल्या भेंड्यासुद्धा या स्वच्छ धुवून पुसून झालेल्या आहेत. आणि आपल्याला ज्या भेंड्या आहेत त्या अशा पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. म्हणजे एका भेंडीचे आपल्याला चार उभे काप करून घ्यायचे आहे. गोल भेंडी इथे आपल्याला कापायची नाही आहे, उभट भेंडी आपल्याला इथे कापून घ्यायची आहे. आणि भेंडीची भाजी ही अशी आहे की लहानापासून मोठ्यांपर्यंत ही सगळेजण ही भाजी खूप आवडीने खातात आणि त्यामुळे आपल्याला ही जी भेंडीची भाजी आहे ही अशा पद्धतीने उभे उभे काप करून तिला करायची आहे. आणि ज्यामुळे ही भेंडीची भाजी जास्त चिकटसुद्धा होत नाही, एकदम अशी कुरकुरीत होते आणि खायला म्हणाल तर अप्रतिम लागते. अशा पद्धतीने आपल्याला या ज्या भेंड्या आहेत या सगळ्या चिरून घ्यायच्या आहेत उभ्या. त्यानंतर कढईमध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलेलं होतं, जवळपास दोन ते तीन चमचे तेल इथे मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे जवळपास एक चमचा मोहरी. मोहरी छान ही तडतडली गेली पाहिजे की जेवढी भाजीला फोडणी ही छान बसते तेवढी भाजीचा जो खमंगपणा असतो तो येतो. त्यानंतर एक चमचा जिरा आहे. त्यानंतर भेंडीच्या भाजीमध्ये सुद्धा आपल्याला हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर इथे टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता.
त्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट आहे तीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिले आहे तर हळद, त्यानंतर आहे धने पावडर, त्यानंतर आहे लाल तिखट आणि काळा मसाला. जो तुमच्याकडे उपलब्ध मसाला असेल तो जरी टाकला तरीसुद्धा चालेल किंवा गरम मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर या भेंड्या आपल्याला यामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, गॅसची जी फ्लेम आहे ती लो ठेवा, कारण की मग हे मसाले जळण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर आपल्याला ज्या भेंड्या आहेत या आता छानपैकी कलसून घ्यायच्या आहेत, या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत, खालीवर करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर झाकण ठेवून जवळपास पाच ते सात मिनटं आपल्याला हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. आणि झाकण काढल्यानंतरसुद्धा आपल्याला या पाच ते दहा मिनटं छानपैकी शिजवायचे आहेत की जेणेकरून मग ही जी भेंडीची भाजी आहे ही चिकट होत नाही. बऱ्याच जणांची भाजी ही चिकट होते, कारण की जर भेंड्या तुम्ही व्यवस्थित पुसल्या नाहीत तर तसं होऊ शकतं. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी ताट हे झाकून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपला आता वरण भातसुद्धा तयार झालेला आहे. आज आपण आता याचं फोडणीचं वरण करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की इथे आता हे वरण आपलं तयार आहे आणि भातही तुम्ही बघू शकता किती सुरेख हा तयार झालेला आहे. अतिशय पांढरा शुभ्र आणि चवीला म्हणाल तर इंद्रायणीचा जो भात लाग सुं एकदम सुंदर लागतो चवीला. आणि त्यानंतर आता हा जो भात आहे गरम आहे, त्याला असंच झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर आता वरण जे आहे ते वरणाला आता थोडं आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने रवीने त्याला एकत्र करून घेऊ सगळं. आणि त्यानंतर आता आपल्याला याचं फोडणीचं वरण तयार करून घ्यायचं आहे. मिक्स डाळीचं फोडणीचं वरण म्हणाल तर अप्रतिम लागतं चवीला आणि सगळे प्रोटीन ह्या डाळींमधून आपल्याला मिळत असतात. बऱ्याच जणांना तुरीच्या डाळीचा पण त्रास होत असतो, तर तुम्ही अशा पद्धतीने मिक्स डाळीचं जर वरण केलं तरीसुद्धा एकदम चवीला अप्रतिम लागतं. यासाठी ते मी तुपाचा वापर केलेला आहे. जवळपास दोन ते तीन चमचे मी गावरानी तूप टाकून घेतलेलं आहे फोडणीसाठी. त्यानंतर इथे आहे आपली मोहरी, मोहरीसुद्धा छान तडतडली गेली पाहिजे. त्यानंतर इथे टाकून घेतलेलं आहे जिरं, त्यानंतर आहे इथे कढीपत्ता आणि त्यानंतर इथे टाकून घेतलेलं आहे हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली, जवळपास दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत. त्यानंतर एक टमाटा आहे, तो सुद्धा या तुपामध्ये आपल्याला छानपैकी फ्राय होऊ द्यायचा आहे. तुपामुळे या वरणाची जी चव असते ही अप्रतिम लागते, एकदम वेगळ्याच पद्धतीचं हे वरण इथे बनून तयार होतं. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ अगदी थोडंच टाकायचं आहे, कारण की आपण वरण शिजताना देखील म्हणजे डाळ शिजताना देखील आपण त्यावेळेस मीठ टाकलेलं होतं. आता हे मीठ आपण फक्त जे टमाटे आहेत ते पटकन शिजावे यासाठी आपण इथे थोड्या प्रमाणात टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे आता जे वरण आपण फेटून घेतलेलं होतं ते आपल्याला इथे आता टाकून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघताय की वरण हे थोडं घट्ट आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे पाणीचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकतात. इथे मी जवळपास एक ते सव्वा ग्लास हे पाणी मी इथे घेतलेलं आहे. वरण हे थोडं पातळच छान लागतं वरण भातावरती. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे वरण इथे बनवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर हे तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर चवीनुसार थोडी आपण इथे साखर टाकून घेणार आहोत. तुम्ही गुळाचा जरी वापर केला तरी चालेल, किंवा जर तुम्हाला साखर आणि गूळ दोघंही आवडत नसतील, नाही टाकले तरी चालेल, पण टाकून बघा, खूप सुंदर चव येते या वरणाला. आणि त्यानंतर इथे आपल्याला थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर वरणाला एक किंवा दोन अशी उकळ येऊ द्यायची आहे. उकळ आल्यानंतर आपलं वरण इथे तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आता आपली भेंडीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. ती तुम्हाला अजिबात कुठेही चिकट दिसणार नाही किंवा करपलेलीसुद्धा नाही आणि खायला म्हणाल तर एकदम अप्रतिम लागते ही भाजी. आणि तुम्ही बघू शकता की कुठेही ती चिकट झालेली नाही आहे आणि तिला जो रंग आहे आणि जो चव आहे ती खूपच अप्रतिम लागते. म्हणजे खरोखरच ही जी मसाला भेंडी आहे ही चवीला एकदम अप्रतिम. त्यानंतर इथे मी थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे आज एक नवीन जो पदार्थ आहे तो आहे म्हणजे टमॅटोचा ठेचा आज आपण इथे बनवणार आहोत. तर इथे मी तव्यावरती थोडं तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर जिरं हे टाकून घेतलं आहे. जिरं चांगलं फुलल्यानंतर यामध्ये पाच ते सहा लवंगी मिरच्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा तशाच टाकून घ्यायच्या आहेत. हे छानपैकी याच्यावरती फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी ते जवळपास तीन ते चार मध्यम आकाराचे टमाटे घेतलेले होते, त्याचे असे गोल गोल काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर अशा पद्धतीने ते आपल्याला या तव्यावरती ठेवून घ्यायचे आहेत. आपल्याला याचा आता ठेचा बनवून घ्यायचा आहे टमॅटोचा. आणि अशा पद्धतीने हे सगळ्या फोडी ज्या आहेत या तव्यावरती आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यावरती आपल्याला हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, थोडी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर आहे इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला एकदा चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला मिक्सअप करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि याला जवळपास आपल्याला आता झाकण ठेवून फक्त एक तीन ते चार मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. हे छानपैकी आपल्या मिक्स झाल्यानंतर याच्यावरती आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. आणि झाकण ठेवल्यानंतर फक्त पाच ते सात मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला आपण स्मॅश करून घेणार आहोत. यामुळे काय होतं की टमाटा हा पटकन शिजतो देखील आणि जो आपण त्याला नंतर ठेस म्हणजे स्मॅश करतो त्यावेळेस तो जो टमाटा आहे हा पटकन स्मॅश देखील केला जातो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळे जे टमाटे आहेत ते आपल्याला इथे स्मॅश करून घ्यायचे आहेत. खाल म्हणजे जो गॅस आहे तो लो फ्लेमवरतीच चालू ठेवायचा आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जो टमॅटोचा ठेचा आहे हा बनवून घ्यायचा आहे. खायला म्हणाल तर अतिशय अप्रतिम हा टमॅटोचा ठेचा लागत असतो आणि वरण भातासोबत तर अप्रतिम. तुम्ही बघू शकता सगळे जे जिन्नस आहेत, लसूण म्हणा किंवा हिरवी मिरची वगैरे, हे सगळे यामध्ये स्मॅश आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे सुद्धा थोडी आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. अतिशय चटपटीत हा टमॅटोचा ठेचा बनवून इथे तयार आहे. त्यानंतर इथे थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला चांगलं मिक्स होऊ द्यायचं आहे आणि पुन्हा जवळपास पाच ते सात मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपला इथे टमाटोचा ठेचा देखील तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, एखाद दिवशी तुम्हीसुद्धा असंच मिक्स डाळीचं वरण भात वगैरे नक्कीच बनवून बघा. मसाला भेंडी बनवून बघा. अतिशय सुंदर असा हा जी थाळी आहे ही तयार होते आणि इथे टमॅटोचा ठेचा देखील आहे आणि त्यानंतर इथे फोडणीचं छान मिक्स डाळीचं वरण देखील आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.